हॅलो, हाय, नमस्कार. मी दीपिका पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन लाईव्ह स्ट्रीममध्ये अगदी मनापासून स्वागत करते. ओन्ली 10-15 मिनिटांसाठी फक्त चालू केलेली आहे लाईव्ह स्ट्रीम. बघूया किती जण कनेक्ट होतील. 2 दिवस झाले व्यवस्थित लाईव्ह स्ट्रीम काय घेताच येत नाही आहे. अनिल भाऊ हॅलो, स्वागत आहे. राम राम तुम्हालाही, नमस्कार, स्वागत आहे अगदी मनापासून. झालंय का जेवण अनिल भाऊ? ते काढ. अनिल भाऊ हॅलो, स्वागत आहे. झालंय का जेवण वगैरे झालंय का तुमचं? जेवण झालं का? माझं झालंय, माझं झालंय. सकाळी एकदा झालं, परत दुपारचं पण जेवण जस्ट आत्ता थोडं 10 मिनिट आधीच झालेलं आहे जेवण. श्रीराम भाऊ नमस्कार, स्वागत आहे अगदी मनापासून. जय हरी माऊली. आम्ही आपले पंढरपूरकर, पश्चिम महाराष्ट्र. श्रीराम भाऊ स्वागत आहे अगदी मनापासून. 10 मिनिटासाठी फक्त चालू केलेली आहे लाईव्ह स्ट्रीम, जास्त वेळ काय बोलता येणार नाही. 2 दिवस झाले थोडंसं वेळच भेटत नाही आहे व्यवस्थितरित्या. थोडंसं मोबाईलला काय प्रॉब्लेम येतोय काय समजत नाही आहे अनिल भाऊ. डेटा बॅलन्स लई फास्ट उडायला लागले, काय झालंय की काय सेट झालंय काही समजत नाही सेटिंगमध्ये. श्रीराम भाऊ झाले का जेवण?
का हो, जास्त बिझी आहे का तुम्ही? नाही अनिल भाऊ, बिझीचा विषय नाही आहे. थोडंसं प्रॉब्लेम आहे. तुम्हाला कळेल का मला माहीत नाही. माझ्या मोबाईलचा काय प्रॉब्लेम झाला आहे की सेटिंगमध्ये ना, ते आपण सिम कार्ड चं नेटवर्कच्या ह्याच्यामध्ये सेट करतो ना, 4G, 3G, 5G काय आपण सेट करतो. त्यांना 5G set झालं होतं आणि माझा मोबाईल 5Gचा नाही आहे आणि 5G network set झालं होतं. 2 दिवस झाले नेटवर्क म्हणजे डाटा बॅलन्स खूप फास्ट असं चालू केला ना की लगेच हे येतोय, अलर्ट येतोय, असं होतंय. खूप फास्ट असं हाय स्पीडनं कटत आहे बॅलन्स, असं होतंय. काल तर अक्षरशः ना पूर्ण माझं संपलेलं एकदम. चालू केलं 15 मिनिटात, परत मी 33चा रिचार्ज केलं, ते पण 15 मिनिटात हे झालेलं. मी खूप परेशान झालेली काल. आज पण तसंच, जास्त अपलोड नाही केले व्हिडिओ तरी पण बॅलन्स कटत आहे फटाफट, असं होतंय. बघूया सेटिंग गॅलरीत वगैरे मोबाईल हे करावं लागेल, काय सेट झाले की. सदाशिव भाऊ हॅलो, स्वागत आहे. जय लहूजी, जय अण्णाभाऊ, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. अगदी अगदी सदाशिव भाऊ तुम्हालाही जय लहूजी आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त खरंच खूप शुभेच्छा काल होती. सदाशिव भाऊ काय, कशा आहात? जेवण झालं का? मी एकदम छान आहे. तुम्ही कसे आहात? जेवण वगैरे झालं? जुन्या आठवणी हॅलो, स्वागत आहे, नमस्कार. लाईक डन केले, धन्यवाद धन्यवाद. थोड्याच वेळासाठी चालू केले, 10 मिनिट फक्त चालू राहील. लाईव्ह स्ट्रीम नंतर मग बंद झाली ना एकदम तर समजून जा. काय झालंय? अनिल भाऊ सांगतात <laughs> तापाच्या गोळीच्या जागी मरण्याची गोळी दिल्यावर माणूस मरणारच की. 4G mobile 5G जोरात वाढणारच. होय ना अनिल भाऊ, तेच ना. सेटिंगमध्ये ना काल असं झालेलं, काय सांगू, चालू केलं की नाही, मी म्हणते मी इतकी परेशान झालेली. मी म्हटलं मी काय अपलोड नाही केलं, लाईव्ह स्ट्रीम पण नाही केली, अपलोडिंग पण नाही केली काहीच. आणि 1-2 व्हिडिओ शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड केले की लगेच 50%चा अलर्ट, आणि परत मग थोडा वेळ चालू केलं की लगेच 90%चा अलर्ट, आणि लगेच 5 मिनिटात पूर्ण फुस म्हणल्यासारखं <laughs> बॅलेन्स उडालं. आणि नंतर मग परत 33चं टाकलेलं आणि परत 2GB पण तसंच हे झालेलं. काय सांगायचं आता, सेटिंगमध्ये थोडंसं बदल केलेला आहे, तरी पण मला काही जास्त हे वाटत नाही आहे. अजून काहीतरी सेट करावं लागेल. हो ते तर आहे अनिल भाऊ, पण काय माहीत कसं काय त्याचे सेटिंग्स झाल्या होत्या.
काय कशा आहात? जेवण झाले का? झाले सदाशिव भाऊ. अनिल भाऊ एकदम बरोबर म्हणतात. ताई, काल लाईव्ह नव्हती का? सदाशिव भाऊ, तेच सांगते ना, माझा मोबाईलचा तेच प्रॉब्लेम झालेला ना काल, नेटवर्कचा प्रॉब्लेम झालेला. अनिल भाऊ म्हणतात बघा, त्यांचं कमेंट वाचा. माझा मोबाईल 4G आणि नेटवर्क सेट होतं 5Gचं, त्यामुळे डेटा बॅलन्स ना म्हणजे असं एकदम पटापट कटलेलं काल, पूर्ण संपलेलं. एक्स्ट्रा टाकलं होतं ते पण तसंच झालं, संपलेलं. मग म्हणलं किती एक्स्ट्रा टाकायचं, आधी काय प्रॉब्लेम आहे तो बघावा आणि नंतर बघूया म्हणलं काय करायचं. त्यामुळे काल काय लाईव्ह स्ट्रीम घेताच आली नाही. झाले का प्रॉब्लेम क्लिअर? अनिल भाऊ, नाही, अजून तरी मला बऱ्यापैकी क्लिअर झाल्यावानी वाटत नाही आहे, कारण की ओनली रात्रीला 2 शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड केले होते आणि आता एक, असं मिळून फक्त 3 शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड केले आणि 3 शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड केल्यावर 90% डाटाचा अलर्ट आलेला आहे. म्हणजे अजून तरी प्रॉब्लेम बऱ्यापैकी सॉल्व्ह झालेला नाही आहे, कारण की ज्या पद्धतीने मी म्हणजे माझं लिमिटेड बॅलन्स असतं आणि त्यामध्येच मी माझं वर्क कंप्लीट करते. तर 1 तासभर लाईव्ह स्ट्रीम आणि एक 4-5 तरी शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड होतात आणि त्याचबरोबर क्रिएट पण करते मी एक 7-8 व्हिडिओ, शॉर्ट्स व्हिडिओ 7-8 शॉर्ट्स video create करते, 3-4 अपलोड करते आणि त्यानंतर 1 तास लाईव्ह स्ट्रीम घेते. एवढ्यामध्ये माझं म्हणजे व्यवस्थितरित्या बसतं डेटा बॅलन्सचं. तर ते तेवढं काय वर्क होत नाही आहे. आज झालं नाही बऱ्यापैकी, आज परत मग सेटिंग थोडं चेंज करेन, असं करेन, बघेन, बघावं लागेल. एकनाथ भाऊ हॅलो, नमस्कार ताईसाहेब, खूप दिवसांनी आपली भेट झालेली आहे. एकनाथ भाऊ नमस्कार, स्वागत आहे अगदी मनापासून. होय, थोडंसं 2 दिवस झाले लाईव्ह स्ट्रीम घेताच येत नाही आहे. 2-4 दिवस झाले व्यवस्थित लाईव्ह स्ट्रीम नाही जमत आहे घ्यायला. बघूया, काही ना काही मध्येच अडचणी येतात आणि मग लाईव्ह स्ट्रीम घेता येत नाही आणि व्हिडिओज पण अपलोड करायचं हे नसतं, वेळ हे होत नाही व्यवस्थित. एकदा एक प्रॉब्लेम आला ना की सगळे प्रॉब्लेम्स येत राहतात म्हणल्यासारखं, मनस्थितीच बिघडून जाते. अगदी म्हणजे व्हिडिओज माझे बनवलेले असतात ड्राफ्टमध्ये, पण मला ते अपलोड पण करायची इच्छा होत नाही मग काय जर प्रॉब्लेम आला असं की. एकनाथ भाऊ हॅलो, झालंय का तुमचं जेवण एकनाथ भाऊ? अनिल भाऊ काय म्हणतात, कधी पण मोबाईल डाटा सेविंगला टाकायचा आपण लाईव्ह असलं की, कारण लाईव्हला नेट खूप फास्ट ओढत असतं. कधी पण मोबाईल डेटा सेविंगला टाकायचा. ओके, ठीक आहे अनिल भाऊ, मला ना फारसं माहीत नाही, त्यामुळे कदाचित असं झालं असेल. काल तर खूप परेशान झालेली मी.
ताई, आज सुट्टी आहे, मी घरी आहे निवांत, माझं काम चाललंय कम्प्युटरवरती. ओके ओके, ठीक आहे एकनाथ भाऊ, करा घरून काम. आणि वहिनी काय करतायत, रुपाली वहिनी? अनिल भाऊ, ठीक आहे, मी बघेन सेटिंगमध्ये जाऊन कशा प्रकारे सेट करता येतील, सेटिंग्स बदलता येतील. तशा मी बऱ्यापैकी बदलल्यात. मला असं वाटतं अजून काहीतरी सेट बदलाव्या लागतील. ॲटो कनेक्ट झालं असेल कदाचित 5G network. तुमच्या चॅनलचं वर्क कसं चालू आहे अनिल भाऊ? चला, आता बंद होईल, 3 मिनिटात बंद होईल. <laughs> रुपाली वहिनी लंच करून निवांत झोपून गेले आहेत. ओके ओके, ठीक आहे एकनाथ भाऊ, चालेल, करू द्या त्यांना आराम. असंही कुठं सुट्टी असते, सोमवार ते शुक्रवारपर्यंत ड्युटी असते. असू द्या, शनिवार रविवार निवांत. एकनाथ भाऊ, मी त्यांना उठल्यावर ती नक्कीच सांगेन ताईंनी तुमची आठवण काढली होती म्हणून. ओके ओके, ठीक आहे एकनाथ भाऊ, नक्कीच सांगा आठवण काढली होती म्हणून आणि नक्कीच उद्याच्या लाईव्ह स्ट्रीमला बोलूया. आत्ता काय जास्त बोलता येणार नाही, बंद होईल आता. तर चला. अहो, मोबाईलमध्ये डाटा सेविंगचं ऑप्शन आहे, तिथे टाकायचं म्हणजे डाटा सेविंगला पडतो. ओके, ठीक आहे. असेल, बघावे लागतील सेटिंग्स. ठीक आहे अनिल भाऊ, धन्यवाद. बरोबर आहे तुमचंच. कदाचित मोबाईल 4G आणि 5G network हे झालं होतं, सेटिंगमध्ये ॲटो कनेक्ट झालं होतं, ॲटोमॅटिक कनेक्ट होईल 4G किंवा 5G असं सेट झालं होतं. त्यामुळे डेटा बॅलन्सचा काल प्रॉब्लेम आलेला, पटापट उडालेलं सगळं आणि आज पण थोडंफार उडालेलं. तर थोडं सेटिंग मी चेंज करते, बघते उद्याला प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो का आणि उद्याला लाईव्ह स्ट्रीम घेईन. उद्या 1 वाजता होईल, 1 वाजता होईल, करील मी जमलं तर. तर पण उद्या ना संडे आहे, त्यामुळे टायमिंग फिक्स नाही सांगता येणार. असं काही प्लॅनिंग असते, कधी कुठं बाहेर जायचं वगैरे, काही सांगू शकत नाही. त्यामुळे जर वेळ मिळाला तर होईल, जर अवेलेबल असाल तर नक्कीच कनेक्ट व्हा, नसाल तर ठीक आहे असं.
ठीक आहे अनिल भाऊ. एकनाथ भाऊ काय म्हणतात, उद्या किती वाजता लाईव्ह आहे ताई? एकनाथ भाऊ, बघूया उद्या, काय फिक्स नाही संडे असल्यामुळे. सोमवार ते शुक्रवार या वेळेमध्ये तरी फिक्स टायमिंग ठेवण्याचा प्रयत्न करते. उद्या बघेन, वेळ मिळाला तेव्हा घेईन. आम्ही लाईव्ह आलो की निघाला 10 मिनिटात. अनिल भाऊ, नाही, मला ना बंद करायची नव्हती, बोलायचं होतं खरं तर, पण झालं असं की अलर्ट आलेला आहे ना <laughs> बॅलन्सचा. जय महाराष्ट्र परभणीकर. ओके शत्रुघ्न भाऊ, हॅलो, स्वागत आहे. जय महाराष्ट्र तुम्हालाही. परभणीहून बोलताय. ओके.